मानाचं हिंद केसरी मैदानाचं आजच्या या ठिकाणी निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. पहिल्यांदा बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, आजचे मैदानाचे नियम लक्षात घ्या. आजच्या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल नव्हता. लॉबी टच गाडी झाली, गाडी या ठिकाणी निकालास पात्र नव्हती, त्यामुळे त्या पद्धतीचे निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलेले आहेत. आणि आजच्या मैदानामध्ये बारा गाड्या फायनलसाठी पळाल्या होत्या, त्या बारा मधल्या तीन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्यामुळे या ठिकाणी त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये बारा नंबरचे मानकरी उत्तेजनार्थ मानकरी तास क्रमांक दहा मधून पळाली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये बारावा क्रमांक आलेला आहे. द्यायचे का लगेच बक्षीस? बारा क्रमांकाचा आहे, द्या की. नाही आहेत की इथं आयशा एनडी शेठ पाटील आलेत का? हा या इथं तुम्ही या या पुढे या तुम्ही. हा बक्षीस तुम्ही दोघं तिघे या पुढे, म्हणजे बक्षीस लागलीच देऊन टाका. आजच्या मैदानातील अकरा नंबरचा मानकरी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक सहा मधून पळालेली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजेपूल या गाडीचा अकरावा क्रमांक उत्तेजनार्थसाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली आहे. करंजेपूलकर या ठिकाणी या आपलं बक्षीस लगेच घेऊन जायचं आहे. आणि बारा नंबरचे जे मानकरी आहेत आयशा इंडेशेठ पाटील मुंबई यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी जे रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून दिलेली होती ते बक्षीस या ठिकाणी पूर्ण बक्षीस देवन देवस्थानसाठी या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी देणगी म्हणून दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आलेत का अकरा नंबरचे करंजे पुलकर आलेत का? हा साहेब द्या की तुम्ही द्या, अकरा नंबरचं द्या. हा धन्यवाद. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ तिसरी गाडी, उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तिसरी गाडी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहीर शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी या ठिकाणी दहाव्या क्रमांक म्हणजे उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाले. मोहीर शेठ धुमाळ सुसगावकर आपण या ठिकाणी आपलं बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे.
ऐका, पहिल्यांदा सांगितलेलं ड्रोनचे व्हिडिओ उद्या सुद्धा पडतील, आता सुद्धा थोड्या वेळात ड्रोनचे व्हिडिओ पडतील, कारण निकाल हा लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही. सकाळी जाहीर केलेला आहे निकाल या ठिकाणी सकाळी नियम पुकारलेले आहेत, लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही, त्यामुळं जे गाडी लॉबी टच होणार आहे ती गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र आहे आणि पंचांनी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय या ठिकाणी अंतिम असणार आहे.
तुमच्या तुमच्या गाडीमुळे एवढा वेळ लागला, अर्धा तास निकाल द्यायला.
चला नऊ नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी तास क्रमांक बारा मधून पळाली गाडी नाथबाबा प्रसन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा या गाडीचा नववा क्रमांक आलेला आहे. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. विटेकर या नऊ नंबरचे मानकरी स्वामी आणि जीवा पळाला सुंदर अशी गाडी पळाली आजच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी. मानाचं हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा सातवा क्रमांक आलाय. समीर शेठ भोईर मोठा गाव आपल्या या ठिकाणी बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचंय. सातव्या क्रमांकाचे मानकरी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा आठवा क्रमांक आलेला आहे. या पटपट या, चला बक्षीस घ्यायला पटपट या. त्याचप्रमाणे मानाचं हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न आयुष दादा हरपळे या गाडीचा सातवा क्रमांक आलेला आहे. दिलं का आठवं दिलं का आठवं दिलं का त्याच्या पाठोपाठ सातवं या, कारण मी नावं पुकारतोय त्यामुळं वेळेत येतील ना, तिथं मागं उभे राहून थांबतील. आठवं ना आयुषदादा हरपळे थांबा, आठव्या ही सातव्या क्रमांकाचं हे आले ते. हा सहाचं दिले की आपण. हा ऐका, बक्षीस देताना फक्त विचारून द्या कितवा नंबरचा आपला? सात. हा सातव्या नंबरचा आयुषदादा हरपळे. आठव्याचे अजून आले नाहीत. आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी आई साहूबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा सहावा क्रमांक आलेला आहे. चला आपला बक्षीस घ्यायला यायचंय. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक अकरा मधून पळाली गाडी कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवळ निंबोरी या गाडीचा पाचवा क्रमांक आलेला आहे.
ओरिजिनल मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी. हा येतात की वर? हा पाचव्या क्रमांक आले का? खातवळकर आलेत का? खातवळ, अहो थांबा ना, तुमचं नाव कुठं पुकारलं अजून? चार नंबर थांबा जरा. पाच नंबरचे आलेत का? खातवळकर आले का? खातवळकर थांबा त्यांचं. हा आठव्याचं द्या, मगाशी राहिलेलं. अहो ज्यांची नावं पुकारतोय ते बक्षीस घ्यायला सुद्धा इथं येत नाहीत वेळेत. आठवा आहे का तुमचं हे? हा घ्या, चला उतरा खाली उतरा. पाच नंबरचे येत आहेत का? खातवळकर येणार आहेत का पाच नंबरचे? हा चार.